पती आणि पत्नीच्या नात्याला अतिशय धक्कादायक वळण देणारी घटना 24 ऑक्टोबरच्या पहाटे पिंपरी चिंचवड येथे घडली, जिथे एका महिलेने तिच्याच पतीची अतिशय निर्घृणपणे हत्या केली. प्राथमिक माहितीनुसार पतीच्या सततच्या संशयाला कंटाळून पत्नीने त्याची गळा आवळून हत्या केली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
नकुल भोईर असं हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव असून चैताली भोईर असं हत्या करणाऱ्या पत्नीचं नाव आहे. शुक्रवारी पहाटेच्या सुमारात 3 वाजता या दोघांमध्ये कडाक्याचं भांडण झालं. चारित्र्याच्या संशयावरून जोरदार वाद झाला आणि हा वाद विकोपाला गेल्याने रागाच्या भरात पत्नीने पतीचा कापडाने गळा आवळून खून केला.
या प्रकरणाची माहिती मिळताच पोलिसांनी चैताली भोईरला तात्काळ ताब्यात घेतले आणि प्रकरणाचा पुढील तपास सुरू केला. या दाम्पत्याला दोन लहान मुलं असून त्यांचं वय 5 आणि 2 वर्ष असल्याचं सांगितलं जात आहे. ज्यामध्ये पत्नीच्या या कृत्यानंतर आता मुलांवर आणि संपूर्ण कुटुंबांवरच सावट आल्याचं पाहायला मिळत आहे.
नकुल भोईर हा समाजकारणात बऱ्यापैकी सक्रिय होता. अनेक सामाजिक कार्यक्रमांमध्ये त्याचा सहभाग असायचा. मराठा क्रांती मोर्चांसह अनेक संघटनांच्या कार्यक्रमांमध्येही तो सहभागी होता. काही नेत्यांशी त्याचे जवळचे संबंध असल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. सामाजिक कार्य असंच सुरू ठेवण्यासाठी तो गेल्या काही काळापासून पत्नीला नगरसेवक बनवू इच्छित होता. इतकंच नव्हे तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये सुद्धा तो पत्नीला तिकीट मिळवू पाहत होता. त्यामुळे आता नकुल आणि त्यांच्या पत्नीमध्ये नेमका वाद इतका विकोपास का केला, त्यांच्या नात्यात नेमकं काय घडलं याचाच तपास पोलीस अधिकारी घेत असल्याची माहिती मिळतेय.
गुन्हेगारीसह विविध विषयांचा वेध घेण्यासाठी पोलीस वॉरंटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.